सर्वांना नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत शिवजयंती विशेष चारोळ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचंय. चला तर मग. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. जाणता शिवाजी राजा माझा एकच असा होऊन गेला, जाणता शिवाजी राजा माझा एकच असा होऊन गेला, इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला, नाव आपले कोरून गेला. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. कलम नव्हते कागद नव्हता तरीही सुखी होती प्रजा, कलम नव्हते कागद नव्हता तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा, माझा छत्रपती शिवाजी राजा. सह्याद्रीच्या रांगावरती सदा मुघलांच्या नजरा, सह्याद्रीच्या रांगावरती सदा मुघलांच्या नजरा, बोट छाटली तयांची त्या शिवबांना माझा मुजरा, बोट छाटली तयांची त्या शिवबांना माझा मुजरा. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. शब्दही अपुरे पडती अशी शिवबांची कीर्ती, शब्दही अपुरे पडती अशी शिवबांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचे शिवछत्रपती, अवघ्या जगाचे शिवछत्रपती. अरे हजार असतील धर्म लाख असतील जाती, अरे हजार असतील धर्म लाख असतील जाती, सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा शिवछत्रपती, एकच राजा शिवछत्रपती. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हादरून गेला, विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हादरून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांशी लढून गेला, हजारो सैतानांशी लढून गेला. सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण.
राजे तुम्ही होता म्हणून दिसले मंदिरांना कळस आणि दारात तुळस. राजे तुम्ही होता म्हणून दिसले मंदिरांना कळस आणि दारात तुळस. राजे तुम्ही होता म्हणून भरून राहिले सुवासिनींचे कपाळ आणि हिंदवी स्वराज्याची सकाळ, हिंदवी स्वराज्याची सकाळ. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची. एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची. कारण त्यांना साथ होती भवानी मातेची व माता जिजाऊंची. प्रजेला ज्यांनी समजले मायबाप, शत्रूचा झाला थरकाप. प्रजेला ज्यांनी समजले मायबाप, शत्रूचा झाला थरकाप. स्त्रीला दिला मातेचा सन्मान, छत्रपती शिवरायांचा आहे आम्हाला अभिमान, छत्रपती शिवरायांचा आहे आम्हाला अभिमान. वाघाचं काळीज होतं, वात्सल्याचं मांगल्य होतं. वाघाचं काळीज होतं, वात्सल्याचं मांगल्य होतं. रयतेच्या काळजीचं जितं जागतं जग होतं. रयतेच्या काळजीचं जितं जागतं जग होतं. धन्यवाद.